नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पीच डिले म्हणजे तुमचं मूल जर 1-2 वर्षाचं होऊन गेलेलं आहे, 2-2.5 वर्षांचं, 3 वर्षापर्यंत येत आलं आहे आणि तरी पण काही बोलत नाही आहे किंवा खूप कमी वर्ड्स बोलतं आहे, तर आपण त्याच्यावर आज बोलणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऑटिझमबद्दल बोललेलं आहे. ऑटिझम, स्पीच डिले आणि जे काही असे मुलांमध्ये आहेत की खूप भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये असतं, त्यांना खूप भीती वाटते, ते कुणाशी बोलत नाही, रडतात, वस्तू शेअर कुणासोबत करत नाहीत. तर जे मी तुम्हाला ऑटिझमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ऑटिझम कसा ओळखायचा आणि स्पीच डिले कसं ओळखायचं. तुमचं मूल जर बोलत नाही आहे आणि बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीज व्यवस्थित करत आहे, त्यांना सगळ्या वस्तू समजत आहेत, कुठली वस्तूला काय म्हणतात, कुठे जायचं आहे, काय करायचं आहे जर येत असेल तर फक्त त्यांच्यामध्ये स्पीच डिले आहे, म्हणजे त्यांचं बोलण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडीशी उशिरा आहे आणि त्याच्यामुळे आपण काय प्रयत्न केले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा खूप बाळ बोलतच नाही लवकर, तर आपण त्यांना सगळ्यात पहिले डॉक्टरांकडे घेऊन जातो. डॉक्टर आपल्याला स्पीच थेरपी घ्यायचं सांगतात. स्पीच थेरपी ही फक्त 1 ते 1.5 तासांची असते. त्यानंतर बाकीचे उरलेले तास म्हणजे 23 तास तर आपल्या बाळ आपल्याचकडे असणार असतं. आणि स्पीच डिलेची थेरपी पण घेतलेली चांगली आहे, पण त्यातल्या त्यात आपण जर स्पीच थेरपी आपल्या मुलांना आपण घरीच द्यायचा प्रयत्न केला तर ते खूप लवकर बोलायला शिकतील आणि आपल्यालाही समाधान वाटेल की आमचं बाळ हे बोलायला लागलंय. आणि बोलणं हे जेवढं लवकरात लवकर होईल ते तेवढं चांगलं असतं की आपल्याला समजतं आपल्या बाळाला कुठला प्रॉब्लेम आहे. आता आमचं बाळ हे खेळत आहे, ती वस्तू जी खेळत आहे त्याच्याकडे ती त्याला समजत आहे, ती कुठं ठेवायची आहे, काय खेळायचं आहे, ह्या वस्तूला काय म्हणतात. हा आता गदा आहे, तर त्याला जर मी सांगितलं हा गदा आणून देतो, तो आणून देतो. ही त्याची खेळण्याची बॅट आहे, बॉल आहे, हे त्याचे टॉईज आहेत. तर आपण त्यांना ते करताना स्पीच थेरपी देताना आपण दिवसभर आपण त्यांच्याजवळ असतो. 1-2 तास तरी असे घ्यायचे की त्यांना सगळ्या वस्तू आणायला लावायच्या, कोणत्या वस्तूला काय म्हणतात हे आपण त्यांना सांगायचं, विचारायचं नाही. आपण त्यांना नेहमी सांगत राहायचं की ह्या वस्तूला हे बोलतात, ही वस्तू अशी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाजारात पिक्चर्स बुक मिळते ज्याच्यामध्ये मोठे मोठे चित्रे असतात. आपल्या बाळाला कुठल्या वस्तूने खेळायला आवडतं, जर त्यांना बॅट बॉल खेळायला आवडत असेल तर मोठं चित्र बॅट बॉलचं त्यांना दाखवायचं आणि त्यांना सांगायचं ह्याला बॅट म्हणतात, याला बॉल म्हणतात. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा त्या बुकमध्ये त्यांना मोठे मोठे चित्र दाखवतो तेव्हा त्यांना सांगायचं हा पाण्याचा ग्लास आहे, याच्याने पाणी पितात. आणि जेव्हा आपलं बाळ पाणी मागतं, आमचं बाळ आता पाण्याला मम म्हणतं, तर त्याला आपण सांगायचं, त्याने जर म्हटलं तर आम्हाला मला मम दे, तर आपण पण डबल बोलायचं, कंटाळा करायचा नाही, फक्त पाणी आणून द्यायचं आणि त्याला द्यायचं. तर त्याला वाटतं की खरंच याला पाणी म्हणतात का, तर त्यावेळेला आपण बोलायचं, पाणी पी, मी तुला पाणी दिलं, मोठ्याने त्याच्याशी बोलायचं, जास्तीत जास्त बोलायचं, म्हणजे त्यांचे जे शब्द आहेत ते क्लिअर होतील आणि त्यांना समजेल की ह्या गोष्टीला हेच बोलतात. आता आपण त्याच्याजवळ टॉईज वगैरे ठेवलेले आहेत, तर आपण त्या टॉईज त्यांना दाखवायच्या आणि म्हणायचं सारखं की याला टॉईज म्हणतात, टॉईज आण, टॉईज किती छान आहे, टॉईज किती मऊ लागतं. अशा गोष्टी सारख्या सारख्या त्यांच्यासोबत बोलत राहिलं म्हणजे त्यांना ते येतं. स्पीच थेरपीमध्ये सुद्धा हेच करणार आहे, जे त्याच्यातले तज्ज्ञ आहेत ते आपल्या मुलांना त्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत आणि सांगणार आहेत. त्यांना विचारायचं काहीच नाही. त्यांना कधी विचारायचं? जेव्हा ते आपल्या स्पीच थेरपीला 1-2 महिने झालेले आहेत, त्यानंतर त्यांना बऱ्यापैकी गोष्टी कळलेल्या आहेत, तेव्हा त्यांना विचारायचे की ह्या वस्तूला आपण काय म्हणतो. तोपर्यंत आपण त्यांना मोठ्या मोठ्याने रिपीट रिपीट 3-3 4-4 वेळा बोलून दाखवायचं की ह्या वस्तूला काय म्हणतात. आता आमच्या बाळाने जे खेळणं हातात घेतलेलं आहे ते माकड आहे, ते टाळ्या वाजवतं. तर त्याला काय करायचं ते बघा, त्याने मला सांगितलं आता ते वाजव म्हणून, तर ते आपण ते वाजून दाखवायचं असतं. वाजून दाखवल्यानंतर त्याला सांगायचं की याला टाळ्या वाजवणं असं म्हणतात. आता हे जे वाजवत आहे, डमरू वाजवत आहे, तर त्याला सांगायचं ते वाजतं, त्याचं संगीत वाजतं, ते त्यांना आपण सांगायचं याला माकड बोलतात, त्याला वॉल्यूम बोलतात, त्याला टॉईज बोलतात. ते वाजवण्याचं जे काही त्याचं इन्स्ट्रुमेंट आहे ते त्याला आपण वेगवेगळे शब्द जे असतात ते आपण त्याला सांगायचं आणि त्या पद्धतीने आपल्या मुलांना आपण शिकवायचा प्रयत्न करायचा. दिवसभर जास्तीत जास्त त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यानंतर सोशलायझेशन जे म्हणजे बाहेर आपण आपल्या मुलांना घेऊन जायचं त्यांच्या वयाच्या मुलांमध्ये खेळायला आणि जास्तीत जास्त खेळतील, जास्तीत जास्त बोलतील ह्याचा विचार आपण तिथे करायचा आणि त्या मुलांना पण सांगायचं की आमच्या बाळाशी थोडंसं बोला, ते बोलतील. आपल्यापेक्षा मुलं बाहेरच्या माणसांचं किंवा बाहेरच्या इतरांच्या मुलांचं, इतर जणांचं खूप ऐकतात. त्यांना सांगायचं की यांच्याशी बोला, ते पटकन त्यांचं बोलणं कॅच करतील. आपण जास्त वेळ आपल्या बाळाला घरात ठेवल्यामुळे सुद्धा हा परिणाम होतो की त्याचे स्पीच हे डिले होत राहतं आणि ते बोलायला लवकर शिकत नाही आणि जितकं उशिरा शिकेल तितकं त्यांच्यासाठी त्या गोष्टी अवघड होत राहतील. आणि म्हणून आपण आपल्या बाळाला बाहेर घेऊन जाऊन मुलांमध्ये जास्तीत जास्त खेळायला लावायचं आणि ते खेळल्यानंतर जे काही शब्द बोलले जातात ते त्यांच्या कानावर पडतात आणि आपोआप ते शब्द त्यांना ते यायला लागतात. बहुतेक मुलं जास्तीत जास्त 70 ते 80% मुलं 2 वर्षापर्यंत बोलत नाहीत, पण 2 वर्षानंतर जर बोलले नाहीत तर मग खूप त्याचं काळ हा डिले होत राहतो आणि त्यांना लवकर समजत नाही. त्यानंतर आपल्याला त्यांना शाळेत पाठवायचं असतं आणि खूप गोष्टी पुढे अवघड होत राहतात. म्हणून वेळ आहे तोवरच आपण त्यांना लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्याशी भरपूर जास्तीत जास्त बोललं पाहिजे, म्हणजे त्यांना ते शब्दांचा अर्थ कळेल आणि ते पण बोलायचा प्रयत्न करतील. मुख्य म्हणजे त्यांनाही बोलायचं असतं, ते काही बडबड बडबड करत असतात पण त्यांना शब्द सापडत नाही, तर ते शब्द आपण त्यांना शोधून द्यायचे असतात आणि ते त्यांच्याशी बोलायचे असतात.
अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण जेव्हा लहानपणी आपल्या मुलांचा चेहऱ्याचा व्यायाम करतो, खास करून आपण त्यांच्या गालांचा व्यायाम करतो, तेव्हा भरपूर गोल गोल राऊंडमध्ये त्यांना व्यायाम करायचा आणि काही हरकत नाही. आत्ता तुमचं बाळ 1.5-2 वर्षांचं असेल तरीसुद्धा हलकंसं हातावर मॉइश्चरायझर घ्या किंवा तेल घ्या आणि त्याच्याने त्यांच्या हनुवटीची आणि गालांची पूर्णपणे मालिश करून घ्या, जेणेकरून त्यांचे जे काही आखडलेले स्नायू असतील ते उघडतील आणि आपलं बाळ हे बोलायला प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे आपण त्यांच्या जिभेवर एक चमचा ठेवायचा आणि तो पुढे ढकलायचा प्रयत्न करायचा, मागे ढकलायचा प्रयत्न करायचा. जी जिभेमध्ये ताकद येईल त्यामुळे सुद्धा बाळ आपलं जर जीभ जड असेल तर बोलायचा प्रयत्न नक्कीच करेल आणि बोलेल. आणि म्हणून आपण हे सगळे प्रयत्न जर केले तर आपलं बाळ नक्कीच बोलायला लागेल. त्याचप्रमाणे आपण त्यांना वस्तूचं नाव सांगायचं आणि ती घेऊन ये इकडे असं सांगायचं. जर ती त्यांनी बरोबर आणली तर आपल्याला समजेल की त्यांना ते सगळं समजत आहे, फक्त बोलता येत नाही. आणि अशा वेळेला आपण त्यांना जर हे सगळं ज्ञान दिलं तर ते नक्कीच बोलायला लागतील. आपण जर हे प्रयत्न सगळे केले तर आपल्याला आपल्या बाळामधलं स्पीच डिले आहे किंवा ऑटिझमचा त्रास आहे किंवा आपलं बाळ ॲबनॉर्मल आहे, स्पेशल आहे, हे काहीही जरी गोष्ट त्याच्यामध्ये असेल तर ती जी आपल्याला आहे ती ओळखायला मदत होईल. स्पीच डिले असल्यामुळे आपण ओळखू शकत नाही की आपण आपल्या बाळाला नेमकं काय झालेलं आहे. पण तरी मी तुम्हाला ऑटिझमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की ऑटिझमचे लक्षणं काय आहेत आणि स्पीच डिलेची लक्षणं काय आहेत. त्यामुळे आज आपण स्पीच डिलेचा व्हिडिओ इथं घेतलेला आहे. आणि तुमचं बाळ जर खरोखर त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टीला ते रिस्पॉन्स देत आहे आणि फक्त बोलत नाही आहे तर ते अगदी अवघड नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्यांचं सगळं करून घ्या. वाटलं तर तुम्ही डॉक्टरांकडे घेऊन जाऊन फिजिओथेरपी पण त्या बोलायची त्यांना ती जी स्पीच थेरपी आहे ती पण द्या. स्पीच थेरपीने पण समजा काही मुलं तुमचं ऐकत नसतील तर त्यांचं जे स्पेशल आहे स्पीच थेरपीसाठी त्यांचं ऐकतील आणि आपल्या मुलाला बोलायला जो काही प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सुटेल. काही काही मुलं ही उशिरा बोलतात पण सगळं बोलतात अगदी आणि हुशार असतात, असं काही नाही आहे बोलत नाही आहे म्हणून आपण नाराज होऊन जायचं नाही किंवा आपल्या मुलाला आपण गिल्टी फील करून द्यायचं नाही किंवा रागवायचं नाही. जास्तीत जास्त प्रेमाने त्याला समजावून सांगायचं आहे आणि आपण आपल्या मुलांवर पूर्ण विश्वास ठेवायचा, म्हणजेच त्यांच्यावर जगही विश्वास ठेवेल आणि त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स हा वेगळा निर्माण होईल आणि ते जे सगळ्या गोष्टी करायला अगदी कधीही तयार असतील आणि ते करूही शकतील. आणि म्हणून माझं सांगणं आहे की त्यांना तुम्ही प्रेमाने सांगा, शिकवा गोष्टी, म्हणजे सगळ्या गोष्टी शक्य होतील. असेच नवनवीन लहान मुलांच्या टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.